हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत चिमणी पकडायला. पावसाळ्यातील वलगणीची चिवणी. माझ्याबरोबर आहे अनिल, मुख्यमंत्र्याचा भाऊस. हे बघ, इथे आम्ही टाकलं जालं, दोन जालं टाकल्यान. काय भेटतं बघू आता. बरीच लोक आल्यान. ह्यो मीठ आगर, सगळा मीठ आगर आहे तो. रोड बघा ती खराब. इथे सर्व आम्ही जाळं टाकल्यान. ती लोक पण होती तिथं, तिथं टाकून देत नाही दुसऱ्या जागेवर. ती लोक बोंब मारतात मीठ आगरवालं. इकडेच टाका सांगतात. मी हे टाकलं झाडांच्या इथं. रोड खतरनाक खराब आहे. ही दोन पोरं आमच्या गावांचे येतात, बाल्या उलवकर, <laughs> उलव्याचा बाल्या, यो मानकूर, यो वाशीचा ब्रिज ते बाजूला. हा मेन हायवे दिसतो तिकडचा तो. यो ट्रेनच्या बाजूलाच सगळे जाळं बिलं टाकायला इथे येतात चिवणी पकडायला. पावसाळ्यात फक्त एक महिना, नंतर काही नाही. बघू आता आपल्याला किती भेटतील. आमची ठेवायला बघ बॅग, सुटकेस केसरी. आता भरपूर पाऊस येतो ये बाजूला. यो अणुशक्तीनगर, ट्रॉम्बे, तिथून तो डोंगर पण दिसत नाही आता. पाऊस लगेच आला तिथं वाशी. बघू आता या पावसाच्या किती भेटतील, किती नशिबान तीन वलगणीची चिमणी. बघूया. अनिल थंडावलं, ट्रेन आली. <laughs> घाबरला. अरे, ये बाजूशी आली का ही? हे बघा, रेल्वेच्या पटरीच्या ये बाजूला आहो आम्ही. ते बाजूला मेन हायवे मुंबई साई, आपला पनवेल. हे रोडला कोण येऊ शकत नाही. रोड बघ.
ही बघा, आता पहिली सुरुवात झालेली आहे आमची चिवण्यांची. हा पहिलाच. बघू किती भेटतात पुढं.
बघा, गाबुलीची चिमणी. आता एकही झोल्या आवरीच भेटले ना म्हणा.
आता मोबाईलची बॅटरी पण संपायला आली, 1% आहे. आता व्हिडिओ बंद करतोय, डायरेक्ट फोटोज टाकणार किती भेटले ते. मोबाईलची बॅटरी संपली म्हणून आम्हाला रेकॉर्डिंग करता आली नाही. आता घरीच रेकॉर्डिंग करतोय. एवढी भेटल्यात मला एकट्याला.